या दोन्ही जिल्ह्याची गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये आज तुम्ही आला पाहिला याबद्दल मी मनातून या भागात खाली काँग्रेस मंत्री शिवेंद्र बाबा आपले आमदार जी, राणा दादा आपले गिरीश भाऊ कैलासजी सर्वच या ठिकाणी उपस्थित सन्मान्य पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी गावकरी वगैरे आणि बंधूंना अतिशय महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः ढकुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला त्याचं पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांचं नुकसान झालं जमीन घरडून गेली गावामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं दे दे देखील नुकसान झालं आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि अतिशय चांगलं काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होतं त्यावेळी के खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता पाणी इतकं अधिक झालंय की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि एवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल की करण्याचाही आमचा प्रयत्न असेल आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो टंचाई घोषित करतो कर्जमाफी करा ओला दुष्काळ टंचाई म्हणजेच दुष्काळ

ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ते बाबा राष्ट्रावर करू नका राष्ट्रावर करू नका राष्ट्रावर नाही करायचं या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याला देऊ तो रस्ता देखील जो आहे त्यालाही आम्ही मान्यता देऊ आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण करू त्यामुळे पुलालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे सरकार शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू मला अनेक गावांमध्ये हो या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे त्यामुळे अधिक आपला वेग घेणार नाही आणि जरूर ही सगळी विषय आपली परिस्थिती आहे त्या परिस्थिती अनुरूप या ठिकाणी निर्णय घेतला जाईल हा विश्वास मी आपल्याला देतो धन्यवाद